मनोज जरांगेंच्या बदनामीसाठी व्हिडिओंचं घाणेरडं राजकारण सुरू आहे. वंचितचे अध्यक्ष prakash ambedkar यांनी हा खळबळजनक दावा केला आहे. जरांगेंच्या बदनामीसाठी मॉर्फिंग व्हिडिओ फिरवले जात आहेत असं prakash ambedkar यांनी म्हटलंय. मॉर्फ व्हिडिओच्या माध्यमातून जरांगेंवरती दबाव टाकण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा दावा सुद्धा prakash ambedkar यांच्याकडनं करण्यात आला आहे.
जरांगे पाटील यांची सोपिंग करून एक व्हिडिओ करण्यात आलेला आहे. आणि त्या निमित्ताने दबाव टाकण्याची शक्यता आहे. त्यांची बदनामी करण्याचा प्रयत्न होईल आणि त्यांच्याबरोबर असणारा मास हा विचलित केला जाईल. हे घाणेरडं राजकारण ही ते इनव्हिजिबल शक्ती या करतायत.
तर जरांगेंच्या बदनामीसाठी व्हिडिओचं घाणेरडं राजकारण होत असल्याचा दावा हा prakash ambedkar यांनी केलेला आहे. मॉर्फ व्हिडिओच्या माध्यमातून जरांगेंवरती दबाव टाकण्याचा प्रयत्न होतोय असं prakash ambedkar यांनी म्हटलेलं आहे. बदनामीचं हे घाणेरडं राजकारण आहे असंही prakash ambedkar यांनी म्हटलंय. prakash ambedkar यांचा हा खळबळजनक दावा.